नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झेप या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की झेडपीला आलेले प्रश्न, म्हणजेच आत्ता ग्रामसेवकच्या परीक्षा चालू आहेत, त्यांना आलेले प्रश्नांचे थोडक्यात प्रश्न कोणते आले होते, कशा पद्धतीने विचारले गेले होते, प्रश्नांचं स्वरूप काय होतं हे थोडक्यात पाहणार आहोत आपण. चला मित्रांनो, आपण तात्काळ त्या प्रश्नांकडे वळणार आहोत. प्रश्न काय विचारले होते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मित्रांनो, बघा, मराठी व्याकरणच्या बाबतीत पॅरेग्राफवर एक प्रश्न आलेला होता. पॅरेग्राफ तुम्हाला व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. पॅरेग्राफवरील प्रश्न खूप महत्त्वाचे होते. 5 क्वेश्चन विचारले होते. त्यानंतर समानार्थी आणि विरुद्धार्थी यावर 2 क्वेश्चन विचारले होते. म्हणीवर सुद्धा 2 क्वेश्चन आणि शुद्ध वाक्यासाठी मित्रांनो 6 क्वेश्चन विचारले गेले होते. साधारण एवढी माहिती मिळालेली आहे मराठी व्याकरणच्या बाबतीत. याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे तुम्हाला अभ्यासाला थोडीशी गती येईल. ज्या विद्यार्थ्यांचे पेपर राहिलेले आहेत, ग्रॅमॅटिकल एररवर जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत पोरांनो. त्यानंतर करेक्ट स्पेलिंगवर 4 क्वेश्चन होते. पॅरेग्राफ सिक्वेन्स अँड क्वेश्चन विचारले होते. सिक्वेन्स अँड क्वेश्चन्सवर 5 प्रश्न, म्हणजे पॅरेग्राफ आणि सिक्वेन्सवर 5 प्रश्न विचारले होते. त्यानंतर मग मित्रांनो, तांत्रिक घटकाचं जर बघितलं तर खऱ्या अर्थाने 40% भर हा तांत्रिक घटकावरच दिला जातो. आणि तांत्रिक घटकावर बघितलं तर शेळी, म्हैस जात विचारली होती. 73वी घटना दुरुस्ती जे की पंचायत राजशी संबंधित होती, यावर सुद्धा प्रश्न आला होता. कृषी योजना, अटल योजना, विहीर योजना 4 क्वेश्चन आले होते. संगणकवर 4 ते 5 क्वेश्चन आले होते. कृषी अवजारावर प्रश्न विचारले होते. पिके 4 क्वेश्चन, खरीप पिके, रब्बी पिके व हंगामी पिकेवर यावर सुद्धा प्रश्न होते. थोडक्यात कृषीवर जास्त भर देण्यात आलेला होता. मित्रांनो, अशा पद्धतीने तांत्रिक घटक आणि जे काही आपलं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, तांत्रिक प्रश्न विचारले होते आणि या दृष्टीने थोडेसे पावलं उचला, म्हणजे येत्या परीक्षाच्या काळामध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. झेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचे प्रश्नसुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.